हांवें करूं नाशिल्लें, म्हाजे फाटल्यान जो चेअरमॅन येयलो तेणी. आनी बेजीस तेजेर जेन्ना डेरी प्रॉफिट आहा जाल्यार तेन्ना लॉस आहा म्हणून सांगूंक शकना. तें सगळें डिस्कशन जालें आनी आज फर्स्ट टायम की अशें जालें की प्रत्येक गोरवकार जो आहा तो एकवटान फर्स्ट टायम डेरी खातीर एकवटान आयज आवाज उठयलो. आनी
शोकॉज नोटीस कित्याक म्हणून काडली ताका?
कितें म्हणा, शोकॉज नोटीस तेणी दिल्ली की डेरी लॉसान चलता आनी सारकी चलना.
शोकॉज नोटीस कित्याक म्हणून काडल्या?
पूण कितें आसा, बिजनेसा वयर सकयल हें आसता लॉस आसा. पूण सेगीत कितें जेन्ना आमी बी सर्विसान आसले तेन्ना प्रॉफिटान जाली की आनी आतां खूद ऑन रिकॉर्ड चेअरमॅनान सांगलें आतां सुद्दां ती तीन कोटी प्रॉफिटां आहा. जेन्ना प्रॉफिटां आहा तेन्ना ती गोश्टूच एरायज जायना.
ना, कॅटल फीड प्लांट आतां साडे अकरा कोटी लॉस आहा खंय.
कॅटल फीड प्लांट साडे कोटी लॉसां आहा तो पयलींच कितली तरी वर्साचो. पूण तेजे पयलीं एक हें दवरपाचें की कॅटल फीड प्लांटाक घोटाळो जाला हें सगळें खबर आहा. आनी आमी म्हाका एक गव्हर्मेंटाक सांगपाचें, जे आमी आर्बिट्रेशनाची रिकवरी घातलेली, गव्हर्मेंट ती रिकवरी करीत ना तेंचे कडेन, पूण दांडी मारता. जे बोर्ड ऑफ डायरेक्टरान जे कितें केलां कर्मां ती तांकां मेळोंक जाय. तेंची हें सगळीं फार्मरांक ब्लेम करप ना. ती लॉसां गेली पळय न्हू, ती लॉसां कोणा कडल्यान गेली सगळी प्रूव जाले, ते डिस्कॉलिफाय जाले, तेंचे कडल्यान रिकवरी करची ती कशी हें जाली ती. आनी एक गोश्ट म्हणल्यार कितें, goa डेअरी आमी जी खावड जी आहा ती सबसिडायज रेटी दिता आनी तेंच्यांनी बी सांगलां की प्लांट लॉसां आहा म्हणून, की in history of Goa dairy की goa डेअरीचो प्लांट पळय आहा तो केन्नाच लॉसां वचना. दुदाचो हावडीचो प्लांट आहा तो लॉसा वयतालो, म्हणजे हे प्रॉफीट थंय हें जाता, पूण दुदाचो प्लांट लॉस ते कंप्लिटली एक रॉंग.
आं, तुमी शेतकऱ्यांनी हे नोटिसीचेर आक्षेप घेतला, शोकॉज नोटीस.
आमी तेजेर आक्षेप घेतला की आमी तेजेर रिजोल्युशन घेतला.
कितें रिजोल्युशन कितें घेतलां?
जे जो रिपोर्ट आहा पळय न्हू तो आमकां मान्य ना. दोन हजार एकविसाक डेरी प्रॉफिटां आशिल्ली तरी आसतना हे म्हणजे लॉस दाखयला आनी तो रिपोर्ट आमकां मान्य ना. तसोच लास्ट एक आनी एक रिपोर्ट की आमी तो रिपोर्ट मागलो, पूण तो एक व्हडली अजापाची गोश्ट म्हणल्यार तो एक्चुअली रिपोर्ट डेरी येयलोच ना. म्हणजे जे चेअरमॅनाक तो रिपोर्ट येवपा जाय तो रिपोर्ट येयलो ना. पूण दुसरे
पूण ते त्या वेळार चॅरमॅनान धाडला न्हू रिपोर्ट.
खंयचो रिपोर्ट आमकां खंयचोच हें जावना, आमकां फक्त नोटीस येयली की अशी अशी अमके अमके लेटर हें अमके हें जालां, नोटीस येयली.
आतां लीज.
पण आयज हरशीं मुद्दो कितें आशिल्लो म्हणल्यार कॅटल फीड प्लांट लॉसान गेला म्हणून डिस्कशना लागून ही एजीएम आशिल्ली काय कितें म्हणून?
ही आयज मुद्दो आशिल्लो कॅटल फीड प्लांट आनी डेरी ही लॉसां चलता म्हणून गव्हर्मेंट ते लीज आमची कॅन्सल करून टेक ओवर करपाक हो मुद्दो आशिल्लो.
आं.
हो मुद्द्याचेर आमी एकवटान गेले कितें, जो रिपोर्ट तेंच्यांनी दिला तो सारको न्हू ते
म्हळ्यार Goa Dairy is in profit.
Goa आतां खूद आमचो आतां हे येता goa डेअरी प्लांट चेअरमॅनान मला प्रॉफिट आनी मेन म्हणल्यार आतां चेअरमॅन बसलो पळय तो खरो प्रॉफीट करून दाखयताय बी.
प्रॉफिटान आसा. सो ही नोटीस काडटना कंबायन काडली तेंच्यांनी.
हे नोटीस काडटा आनी कंबायन काडली डेअरीचो प्लांट आनी खावडीचो कॅटल फीड कॅटल फीड
कंबायन काडली. अदरवायज फक्त कॅटल फीड समज लॉसान आसा, तो दुसऱ्याक चलोवपाक दिवचे अशें म्हण तुमची हें आसा, सहमत आसा?
आमी सहमत तो चलोवपा आमी हेजे पयलीं एजीएमाक घेतले न्ही की कोणी तर हो प्लांट घेता, गव्हर्मेंट घेता जाल्यार आमच्यो लायबिलिटीज आहा त्यो पेड करून तो घेवचो म्हणून आमी ऑलरेडी डिसिजनूय घेतलेले लास्ट टायम.
ओके, घेतलें, कळ्ळें.
आमी ते डिसिजनाचेर ठाम आहा.
ठाम आसा.
तर दोन वर्सां नंतर हे शोकॉज नोटीस येवपाक कारण कितें? ते आतां आमी काय आमी कांयच सांगूंक शकना. दोन वर्सां नंतर शोकॉज नोटीस येवपाक, तेच टायमार येवपाक.
तरी अशें आयकूंक येता की फाटले फावटी कॅटल फीड खंय तरी प्रॉफिटान येयलो म्हणून थोडोसो.
हय, दोन हजार एकविसा हांवें प्रॉफिटा दाखयता आनी वयल्यान प्रॉफीट देड कोटी वाटलेलोय बी फार्मरांक.
हय,
तितून दाखयता clearly two point forty four क्रोरां प्रॉफिटां आशिल्लें आनी सांगपाक म्हणल्यार बाराची बाराय म्हयने प्रॉफिटां आशिल्लें.
पण आतां खुद्द प्लांटूच बंद उडयला म्हणटा.
आतां तो प्लांट बंद उडयलो म्हणल्यार कितें, ते कोण मटेरियल सप्लाय करिना तेंकां म्हणल्यार ही एडमिनिस्ट्रेटीव कमिटीन तो बंद दवरलो.